रावेर-बुऱ्हाणपूर रस्त्यालगत असलेल्या हिरव्या डेरेदार वृक्षांना आग लागून होते कत्तल, स्थानिक प्रशासनाकडून होते दूलर्क्ष. रावेर तालुक्यातील रावेर-बुऱ्हाणपूर रस्त्यावर वाघोड फाटा जवळून 1 किलोमीटर रावेरकडे रस्त्यालगत असलेल्या लिंबाच्या झाडांच्या बुंध्याला 2-3 दिवसाआधी आग लागून नंतर झाड जमीनदोस्त झाल्यानंतर लगेच लाकडाचे व्यापारी हे मशीनच्या साहाय्याने झाड कापत असतानाचा प्रकार संध्याकाळच्या वेळेस लक्षात येतोय. वाघोड येथील वृक्षप्रेमी संतोष महाराज, पिन्टू महाजन, कौशल महाजन, ललित महाजन, निवृत्ती महाजन, राहुल महाजन यांनी थेट स्थानिक आमदार अमोल जावळे यांच्याशी संपर्क करत कारवाई करण्याची मागणी केली आहे. कापणी करत असलेल्या व्यापाऱ्यांच्या मजुरांनी लगेच मशिनरी घेऊन पळ काढण्याचा प्रकार समोर आला. दरम्यान अमोल जावळे यांनी तक्रारीची दखल घेत रावेर वन विभागाचे अधिकारी अजय बावणे यांच्या मार्गदर्शनाखाली रात्री 11 वाजता वन विभागाचे कर्मचारी वनपाल रवींद्र सोनवणे, वनरक्षक जगदीश जगदाळे, वनरक्षक आकाश बारेला, वनरक्षक थावऱ्या बारेला, ड्रायव्हर विनोद पाटील यांनी घटनास्थळी दाखल होत झाड विझवण्याचं काम केलं. यावेळी वाघोड येथील वृक्षप्रेमी हरिभक्तपरायण संतोष महाराज, राहुल महाजन, पिन्टू महाजन, ललित महाजन, निवृत्ती महाजन यांच्या मदतीनं जमीनदोस्त झाडांची आग विझवण्यात आली. सार्वजनिक बांधकाम हद्दीत असलेल्या हिरवेगार झाडांच्या बुंध्याला आग लावून खुलेआम कत्तल करण्याचे प्रकार कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहेत याची सखोल चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी वृक्षप्रेमींकडून होते आहे.
अमोल भाऊ जावळे हा विधानसभेत मांडणारा विषय, हा विषय साधा नाही, कारण हे आता काही कमी नाही, तिसरं झाड जळते.
घ्या ते बॉटल.
पेट्रोल दिसतोय ऑलरेडी.
तिच्यात तर पेट्रोल दिसतंय तिथं.
कार्बन पाहिजे. इथून चालले गेले. हे जे पोरं आले सर्व 10-20 पोरं मध्ये पळाले.
Loknayak News करता प्रतिनिधी कमलेश पाटील, रावेर, जिल्हा जळगांव.
Loknayak News.